नांदगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राजेश कवडे यांनी नगरपरिषद निवडणुकीतून माघार घेतली असून शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार सागर हिरे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी उमेदवारी माघारीच्या एक दिवस आधीच राजेश कवडे यांनी थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतून माघार घेतल्याने शिवसेनेतून होणारी संभाव्य बंडखोरी टाळण्यात आमदार सुहास कांदे यांना यश आले आहे. आमदार सुहास कांदे, पंचायत समितीचे माजी सभापती विलासभाऊ आहेर, नूतन शेठ कासलीवाल आदींनी राजेश कवडे यांना थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतून माघार घ्यावी तसेच शिवसेनेचे उमेदवार सागर हिरे यांना आपला पाठिंबा द्यावा अशी विनंती कवडे यांच्याकडे केल्याचे कळते. राजेश कवडे यांनी ही विनंती मान्य करत आमदार सुहास कांदे यांच्या उपस्थितीत थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतून माघार घेतली असून यामुळे शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार सागर हिरे यांचा विजयाचा मार्ग देखील मोकळा होण्यास मदत होणार आहे. किरण काळे, नांदगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.